नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपले csc GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की सध्या ॲग्रिस्टिकच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना एक फार्मर आयडी या ठिकाणी तयार करावा लागणार आहे. तर तो फार्मर आयडी नेमका काय काम करणार आहे, तो या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त असणार आहे. जे PM किसानचे शेतकरी असतील, नमो योजनेचे शेतकरी असतील, अशा दोन्ही पण केंद्र आणि राज्य शासनाचे जे काही 6-6 12,000 रुपये घेतात PM किसानच्या माध्यमातून, त्या सर्व शेतकऱ्यांना आता या ठिकाणी फार्मर आयडी काढणे या ठिकाणी बंधनकारक आहे. तर फार्मर आयडी काढण्यासाठी आपल्याला आपला मोबाईल नंबरला आधार नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि तो मोबाईल नंबर या ठिकाणी चालू कंडिशनमध्ये सध्या असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर या ॲग्रोस्टिकच्या माध्यमातून जो काय आपण हा फार्मर आयडी काढणार आहे, तर हा फार्मर आयडी काढल्यानंतर त्याचा उपयोग कुठे होणार आहे? तर प्रथमतः ह्याचा उपयोग आपल्याला PM किसानचे आणि नमो शेतकऱ्यांची योजनेचे जे काही 2-2 हजार रुपये केंद्राचे आणि राज्याचे ते मिळवायचे असेल किंवा आपल्याला चालू 19वा हप्ता जर मिळायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला फार्मर आयडी काढण्यासाठी अत्यंत गरज आहे. त्याच्यानंतर आपण जर एखाद्या बँकेमध्ये कुठेतरी गेलो तर त्या बँकेमध्ये आपल्याला KCC जर लोन घ्यायचं असेल तर त्या लोनसाठी पण आपल्याला आता डायरेक्ट फार्मर आयडी लागणार आहे. याच्यानंतर जे महाडीबीटीमधून तुम्ही या ठिकाणी बियासाठी असेल, खतासाठी असेल किंवा स्प्रिंकलरचे पाईप असतील, जे काय महाडीबीटीमधून तुम्ही या ठिकाणी आत्तापर्यंत खरेदी करणार आहात भविष्यामध्ये, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला या ठिकाणी महाडीबीटीवरती पण फार्मर आयडी यासाठी तुम्हाला लागणार आहे. तर शासनाच्या आत्तापर्यंत तुम्ही जे कुठला लाभ घेत होता किंवा ह्याच्यानंतर जे तुम्ही लाभ घेणार आहात त्या सर्व गोष्टीसाठी आता फार्मर आयडी या ठिकाणी बंधनकारक केलेला आहे शासनाने. तर आता हा फार्मर आयडी नेमका काढायचा कुठे? तर फार्मस्टिक नावाची मित्रांनो कंपनी आहे, केंद्र शासनाची कंपनी आहे. त्या कंपनीच्या अंतर्गत जे आपले डिजिटल सेवा पोर्टल असतील म्हणजे csc centre असतील, तर त्या सर्व csc centre धारकापाशी आपण हा फार्मर आयडी काढू शकता. ते फार्मर आयडी काढण्यासाठी आपल्याला आपला आधार कार्ड, आपल्या बँकेचं पासबुक आणि आपलं जे काय आपले शेताचे सातबारे असतील तर ते सातबारे घेऊन आपल्या नजीकच्या csc सेंटरवरती जाऊन आपण हा आपला फार्मर आयडी या ठिकाणी लवकरात लवकर काढून घ्यावा, अशी या ठिकाणी राज्य सरकारकडून या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता. आणि या ठिकाणी आता CSCला या ठिकाणी वर्ग करण्यात आलेली आहे आणि आता CSCच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक गावामध्ये असेल, ग्रामपंचायत असतील किंवा तहसील असेल, आपल्या आजूबाजूला जेवढे csc centre असतील त्या सर्व csc बांधवाकडे या ठिकाणी आता आपल्याला हा फार्मर आयडी मिळणार आहे. तर आपण लवकरात लवकर याची अंमलबजावणी या ठिकाणी झालेली आहे. CS सेंटरला तो पोर्टल पण उपलब्ध झालेला आहे. एक 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी आता व्यवस्थित साईट सुरळीत चालू झाल्यानंतर या ठिकाणी आपण हा फार्मर आयडी जनरेट करायचा आहे आणि लवकरच त्याचा फार्मर आयडी आपण CSCच्या माध्यमातून कसं काढायचं याचा पण सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. परंतु आता जर आपल्या यूट्यूब चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईबच केलं नसेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये फार्मर आयडी कसा काढायचा त्याबद्दल. धन्यवाद.